आता आपल्याला या ठिकाणी एक डेमो दिला गेलेला आहे, त्या पद्धतीनेच या ठिकाणी येऊन थांबायचं आहे. त्याच्यानंतर इथे पाहुणे आल्यानंतर तुम्हाला पुढची कारवाई करण्यासाठी आदेश.
आमदार भास्कर शेठ जाधव यांचं इथे आगमन झालेलं आपण पाहिलं होतं. यांचं इथे स्वागत होतं. पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे ध्वजारोहण करून आदरणीय राऊत साहेब पुढच्या कार्यक्रमाला निघणार आहेत, म्हणून थोडासा माननीय राऊत साहेबांनी या सर्व सोहळ्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ध्वजवाहक जयकुमार तांबे. मुंबईसाठीचा गजर पॅव्हेलियन मधून आपल्याला ऐकायला मिळतोय, आमची मुंबई. गेल्या काही वर्षामध्ये मुंबई उपनगरचं पण निर्माण झालेलं आहे. मुंबई शहराच्या तोडीस तोड पाहुण्यांना मानवंदना देतील असलम शेख.
आगळा वेगळा गजर रायगडवाल्यांनी केलेला आहे गणपती बाप्पा मोरयाचा. पुढचे 3 दिवस ही सर्व मंडळी या रत्ननगरीमध्ये आपल्या क्रीडा आणि सांस्कृतिक आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते ओमकार मेस्त्री जे ध्वजवाहक आहेत. गेल्या 8 ध्वजवाहक मीनाक्षी कदम. रत्नागिरी जिल्ह्याचं हे पथक शानदार सलामी देऊन, मान्यवरांना मानवंदना देऊन या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये ही सर्व पथक. पोलीस बँडच्या आकर्षक तालावरती या सर्व पथकांचं आकर्षक संचलन आणि मानवंदना या रत्नागिरीमध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व स्पर्धकांचं, सहभागी खेळाडूंचं. उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत, त्याचबरोबर
स्पर्धेत सहभागी होणारे आम्ही सर्व खेळाडू असे वचन देतो की आम्ही क्रीडांगणावर आणि क्रीडांगणाबाहेर शिस्तबद्ध वागू, पंचांनी दिलेले निर्णय खेळाडू वृत्तीने मान्य करू आणि स्पर्धा यशस्वी करून खो खो खेळाची व देशाची प्रतिष्ठा वाढवू.
सामंत साहेब यांचं आपण स्वागत करा. विनंती आहे सन्माननीय आमदार भास्कर शेठ जाधव यांचे आपण स्वागत करावं. आमदार भास्कर शेठ जाधव यांचं इथे स्वागत होत आहे.
त्यांच्या शुभ हस्ते. माननीय स्वागत म्हेत्रे साहेब करत आहेत. मशाल वाहक सगळे राष्ट्रीय खेळाडू आहेत. पालघरचे राहुल बहुरे, यानंतर श्रीनिवास मेत्री, नुकताच नवी दिल्ली येथे पार पडलेल्या अखिल भारतीय नागरी सेवा क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व. क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे, तुतारी फुंकली गेलेली आहे आणि दिमाग महसूल सांस्कृतिक स्पर्धेचा. यांच्या शुभ हस्ते होत आहे. यानंतर माननीय डॉक्टर राजगोपाल देवरा, अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा सरांचे या पद्धतीने भास्कर जाधव साहेबांचंही होत आहे. एन देवेंद्र सिंह इथे स्वागत.
या कार्यक्रमामध्ये मी उपस्थित सर्व मान्यवर आणि खेळाडूंचे हार्दिक स्वागत करतोय. समारंभासाठी उपस्थित श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री माननीय नामदार श्री उदय सामंत साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा विनायक राऊत साहेब, सन्माननीय विधान आमदार श्री भास्कर जाधव साहेब.
अशी योजना अंतर्गत जो उपक्रम होता, आमदार उदय सामंत आणि सर्व आमदारांनी विशेष याच्यामध्ये प्रयत्न केले होते, त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण सत्कार करतोय. संगमेश्वर मधील मुलं जरा सगळी वरती या. संगमेश्वर जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर कीर्तिकिरण पुजार साहेब यांचेही विशेष प्रयत्न या उपक्रमासाठी लाभलेले आहेत. संगमेश्वर तालुक्यातील हे सगळे मुलं आहेत.
कल्पना आहे आपल्याला वेळ कमी आहे. कालच माननीय पंतप्रधान महोदयांचा. यानंतर राजापूर तालुका. Please start the race. जर लवकर सुरू करा ना, मंत्री महोदय थांबलेले आहेत.
तृतीय क्रमांक रायगड जिल्हा मीटर, तृतीय क्रमांक रायगड जिल्हा, द्वितीय क्रमांक सिंधुदुर्ग आणि प्रथम क्रमांक रत्नागिरी जिल्हा. 100 मीटर तृतीय क्रमांक सिंधुदुर्ग, द्वितीय क्रमांक रायगड. माननीय अपर मुख्य सचिवांच्या हस्ते सत्कार होत आहे आणि प्रथम क्रमांक रत्नागिरी. माननीय मंत्री महोदयांनी पारितोषिक वितरण केलेलं आहे.